नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो आपल्या महाराष्ट्र शून्य आठ रत्नागिरी जिल्ह्यातून. वाजले सकाळचे आठ. लोकेशन कोकण रेल्वेचे रत्नागिरी रेल्वे स्टेशन. मंडळी, गेल्या काही वर्षांपासून रत्नागिरीच्या मुख्य एस टी महामंडळाच्या बस स्थानकाचं कामकाज सुरू होतं. त्यासाठी दोन बांधण्यात आली, एक सिटी बस स्टँड आणि दुसरं तो म्हणजे लांब पल्ल्यासाठी रहाटाघर बस स्टँड. परंतु आता सांगताना आनंद होत आहे की दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस पासून सर्व रत्नागिरीकरांसाठी एस टी महामंडळाचं दुमजली बस स्थानक सुरू झालं आहे. एकापर्यंत बोलू शकतो की कोकणातलं असं एकमेव बस स्थानक जे एस टी महामंडळाचं दुमजली बस स्थानक, ज्या ठिकाणी सिटी बस आणि लांब पल्ल्याच्या बसेस एकत्र थांबणार. तर हे नवीनच बांधण्यात आलेलं दुमजली बस स्थानक नेमकं दिसण्यात कशी आहे, सोबत प्रवाशांना काय काय सोयीसुविधा, एकूण फ्लॅट किती आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे केबिन सोबत चालक वाहक यांच्यासाठी कोणकोणत्या सोयीसुविधा केल्या आहेत आणि अतिशय महत्त्वाचं की चालक वाहक सोबत प्रवाशांना देखील महत्त्वाच्या सूचना ज्या काय असतील ते तुम्हाला पुढे पुढे समजेलच. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचा आहे आणि माझ्यासोबत व्हर्च्युअली डिजिटली रत्नागिरीच्या दुमजली बस स्थानक प्रवासाचा आनंद घ्यायचा आहे. कोकण रेल्वे रत्नागिरी स्टेशन बाहेरील माने बंधूंच्या हातचा गरम चायचा घोट घेतला. दहा मिनिटे चालत कुवारबावला पोचत बस स्टँडला जाणारी सिटी बस मिळाली. कुवारबाव ते बस स्थानक एकूण अंतर सात किलोमीटर. त्यासाठी लागणारे तिकीट भाडे फक्त वीस रुपये. पंधरा मिनिटाचा प्रवास पूर्ण करत फायनली पोचलो भाटी रिक्षा स्टँड जवळील नवीनच बांधण्यात आलेल्या दुमजली एस टी महामंडळाच्या नवीन बस स्थानकाजवळ. हा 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 काय ते बस स्टँड, काय ती जागा, काय ते वातावरण, एकदम नाद खुळा. दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुमजली रत्नागिरी बस स्थानकाचं उद्घाटन झालं आणि हेच ते रत्नागिरी बस स्थानक. तळमजला शहरी बस स्थानक आणि पहिला मजला ग्रामीण बस स्थानक. अर्थातच सिटी बस स्टँड वर्सेस लांब पल्ल्याच्या गाड्या. ग्रामीण आणि शहरी असे दोन्ही मिळून पंधरा फलाटचं बस स्थानक, ग्रामीणसाठी दहा तर शहरीसाठी पाच. बघूया आता नाविन्यपूर्ण कोणकोणत्या सोयीसुविधा देण्यात आल्या आहेत. रत्नांची खाण असलेला रत्नागिरी जिल्हा, ज्यात रत्नदुर्ग किल्ला, गणपतीपुळे, मार्लेश्वर, मालगुंड, कशेळी, महाकाली मंदिर, हातीस इत्यादी पर्यटन ठिकाणे या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत. गेल्या काही वर्षांपासून रत्नागिरी शहरामध्ये नवीन बस स्थानकाचे कामकाज सुरू होते. दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस पासून सर्व लोकांसाठी दुमजली असे नवीन बस स्थानक सुरू झाले. ग्रामीण आणि शहरी असे दुमजली बस स्थानक असून पंधरा फलाटचे आहेत. पाच बस स्थानके शहरीसाठी तर दहा ग्रामीणसाठी. शहरी बस स्थानक तळमजल्यावर पाच फलाट, जेथून कोकण नगर, कुवारबाव, नाचणे, गाडीतळ, भाटिये मार्गे जायला बसेस मिळतील. आणि ग्रामीण बसस्थानक पहिल्या मजल्यावर असून दहा फलाट, जेथून मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे, कोल्हापूर, बेळगाव, संगमेश्वर, गणपतीपुळे, राजापूर, पालीला जाण्यासाठी बसेस मिळतील. अतिशय सुंदर आणि आकर्षित असे बस कंट्रोलरचे केबिन शहरी आणि ग्रामीण या दोघांसाठी दोन सेपरेट दिले आहेत. प्रवासी वर्गांना बाहेरून न जाता आतूनच दोन बस स्थानकांना पायऱ्यांद्वारे कनेक्टिव्हिटी दिली आहे आणि प्रवासी वर्गांना आरामदायी आसन क्षमता सुविधा सोबत सशुल्क सार्वजनिक शौचालय जे पहिल्या मजल्यावरती उपलब्ध करून दिले. बस स्थानकाच्या आत प्रवेश करताच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या दर्शनाने होते. बस स्थानकाचा आजूबाजूचा परिसर अतिशय नयनरम्य. कोणत्याही गोष्टींची हानी होता कामा नये यासाठी बस स्थानकांद्वारे सुरक्षिततेसाठी चारी बाजूंनी सीसीटीव्ही कॅमेरे लावले आहेत.
नमस्कार, माझं नाव मांगल्य पाध्ये, एस टी प्रेमी, रत्नागिरी. आता हा नवीन स्टँड बांधला आहे, त्यामध्ये ड्रायव्हर कंडक्टरसाठी ए सी रेस्ट रूम्स वगैरे आहे सगळं. बाथरूमची सोयीसुविधा चांगल्या केल्या आहेत. एकूण प दहा प्लॅटफॉर्मचे बस स्टँड असून सिटीला पाच आणि सर्व्हिसला दहा असे प्लॅटफॉर्म आहेत. प्रवाशांना च चांगले बाथरूम्स आहेत. परत गाड्या वेळेत, परत तिथेच बुकिंग ऑफिससुद्धा आहे.
शहरी बस स्थानक या ठिकाणाहून फक्त आणि फक्त सिटी बसेस पास होतील, ज्या डबल डोअरचे आहेत, पुढे आणि मागे. मार्गे कोकणनगर, कुवारबाव, नाचणे, गाडीतळ या मार्गे.
आणि जर तुम्हाला वरती पहिल्या मजल्यावर जायचं असेल तर बरोबर बाहेरच्या साईडने आणि आतमधून पायऱ्या आहेत, वरती झालं ते ग्रामीण बसस्थानक, ज्या ठिकाणून तुम्हाला पुणे, कोल्हापूर, मुंबई, अगदी तळ कोकणात जायला बसेस मिळतील. बाकी बसस्टँडचे दोन एंट्री गेट आहेत आणि एकच एक्झिट गेट. एंट्रीसाठी वरती खाली आणि एक्झिटसाठी दोघांना पण सेम खालून. पिण्यासाठी शुद्ध थंड पाणी जे वर आणि खाली दोन्ही ठिकाणी उपलब्ध. आणि एस टी महामंडळाच्या कर्मचारी वर्गांसाठी पहिल्या आणि तळ मजल्यावरती वातानुकूलित ए सी आराम कक्ष दिले आहेत. म्हणजे वस्तीसाठी येणाऱ्या चालक वाहकांना ए सीमध्ये आरामात डॉर्मेटरी बेडवर झोपायला मिळेल, ज्यात पुरुषांसाठी वेगळे आणि महिलांसाठी वेगळे. वा बाई वा, कोकणातलं एकमेव असं एस टी महामंडळाचं दुमजली बसस्थानक जेथे शहरी आणि ग्रामीण दोन्ही सुरू आहेत. जरा मंडळी कमेंट करून सांगा, रत्नागिरी व्यतिरिक्त अजून कोणकोणते एस टी महामंडळाच्या सिटी बसेस सुरू आहेत, ते सुद्धा कोणत्या गावोगावी आणि कोणकोणत्या जिल्ह्यात. रत्नागिरी झालं, ठाणे झालं, मिरज, अजून कुठे कुठे कमेंट करा, कमेंट करा. नाविन्यपूर्ण असे दुमजली बसस्थानक ज्याला तुम्ही अवश्य भेट दिली पाहिजे, कारण येथूनच तुमच्या पुढील प्रवासाला सुरुवात होईल. या ठिकाणी पहिल्यांदाच येणारे आहात तर लक्षात ठेवा, रत्नागिरी रेल्वे स्थानकापासून सात किलोमीटर अंतर, तेथून वीस रुपयात एस टी बस किंवा पन्नास रुपये प्रतिभाडे देत रिक्षाने पोहोचू शकता. आणि जर तुम्हाला मुंबई गोवा हायवेने प्रवास करायचा असेल तर हातखंबा टेट्यापासून अगदी बारा किलोमीटरवरती बस स्टँड लागेल. दोन्हीच्या दोन्ही बस स्थानकं अतिशय उत्तम आणि चांगल्या रीतीने बनवले गेले आहेत. आता फक्त चालक, वाहक आणि प्रवाशांनी कोणकोणती काळजी घ्यावी ते बघूया. बस स्टँडचा परिसर फिरता फिरता भेट झाली आपली एक सबस्क्रायबर भावकी. नाव आपलं माऊली?
सोम मोहिते.
सोम मोहिते. आणि हे त्यांचे वडील.
वडील.
नाव आपलं माऊली?
सुबोध मोहिते.
सुबोध मोहिते, रांदेर गुहागर.
हां.
मग कुठं कुठं चालल्या तुम्ही?
गणपतीपुळ्याला.
गणपतीपुळेला. हे बोलले की सर्व व्हिडिओ पाहतात आवडीने. कसे वाटत व्हिडिओ तुम्हाला?
एकदम छान. सगळे व्हिडिओ बघतो, लाईक पण करतो, सगळ्या मित्रांना पण पाठवतो.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद. आपलं प्रेम असंच कायम असो आणि पुढचे नवीन नवीन स्पेशल व्हिडिओनी असेच पाहत राहा. धन्यवाद धन्यवाद. तर मंडळी, आपल्या एस टी महामंडळाच्या रत्नागिरी जिल्ह्यातील नवीनच दुमजली बस स्थानकाबद्दल देण्यात आली माहिती आवडली असेल नक्की नक्की लाईक करा आणि जे कोणी आहेत रत्नागिरीमधून बघतास काय कमेंट करा, हॅशटॅग आम्ही रत्नागिरीकर. बाकी तर सुंदर बसस्थानक आहे. प्रवाशांनी फक्त इतकी काळजी घ्यावी की आपल्याकडून बस स्थानकाचा परिसर अस्वच्छ होणार नाही. म्हणजे आपण कसं आपल्या घराची काळजी घेतो, स्वच्छता ठेवतो, तसंच तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. फक्त हेच नाही, प्रत्येक बस स्थानकामध्ये. बाकी कोकणवासियांकडून पूर्णपणे अपेक्षा आहे की ते बस स्थानक कायम स्वच्छ ठेवतात. मग मुंबई असो, ठाणे असो, इव्हन रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कणकवली, सावंतवाडी. आणि स्वच्छतेचं सुंदर प्रतीक ते म्हणजे आमचं वेंगुर्ले. आणि विशेष सूचना ती बस चालकांना, जेव्हा बस एंटर होते बस स्थानकामध्ये, बस डेपोमध्ये, तर त्याची वेग मर्यादा असावी ताशी वीस. हे मी का सांगतोय, कारण प्रत्येक बस स्थानकामध्ये असे काही ॲक्सिडेंट झालेले आहेत, अपघात घडले आहेत की बस खाली येऊन प्रवासी वर्ग चिरडतो, धक्का लागतो. त्यामुळे चालकांवरती आणि वाहकांवरती कडक कारवाई केली जाते. वाहकांवरती का की बस मागे घेताना तुम्ही उभे राहत नाही, शिटी मारत नाही, आणि बस चालक काय की स्पीडने गाडी पळवतात. मोठ्या प्रमाणात असे प्रकार होत नाही, परंतु कुठे ना कुठे झालं तर तुम्हालाच फटका आहे. बाकी आपल्या काळजीपोटी सांगतो, एस टी प्रेमी आहे बाई, की चालक आणि वाहक दोघांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आणि हे मी आजच्या व्हिडिओमधून का सांगतोय, कारण पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा त्या भागामध्ये एस टी बसची सीट मिळवण्यासाठी प्रवाशांकडून रुमाल टाकणे, बॅगा टाकणे चालत्या बसमध्ये प्रकार सुरू असतात. त्यामुळे होतं काय, यामध्ये अपघात होण्याची शक्यता जास्त आहे. परंतु कोकण पट्ट्यामध्ये असा काही प्रकार तुम्हाला सापडणार नाही. जर सापडला, लक बाय चान्स बघायला मिळाला, तर मात्र एस टी कर्मचाऱ्यांकडून विशेष त्याचा मान सन्मान केला जातो. असा काही मान सन्मान की त्याने आयुष्यभर लक्षात ठेवलं पाहिजे. <laughs> असो, गप्पा टप्पा पूर्ण झाल्या. आता मेन मुद्द्यावरती, तो म्हणजे काय काय ह्यो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि पुन्हा एकदा यार कमेंट करा, हॅशटॅग आम्ही रत्नागिरीकर, हॅशटॅग आम्ही गणपतीपुळेकर, हॅशटॅग आम्ही गावखडीकर. जरा मंडळी एकाने कमेंट करून सांगा, त्याची कमेंट मी पिन करेन की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती, एकूण गावं किती, जरा नक्की नक्की कमेंट करून सांगा. ज्याची सुंदर कमेंट त्याची कमेंट वरती टॉपला पिन केली जाईल. बाकी मंडळी थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच, भेटूया लवकरच एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. कारण यापुढे continue back to back S T महामंडळाच्या लांब पल्ल्याच्या जर्नी तुम्हाला पाहावयास मिळतील, त्यासुद्धा विदर्भ, मराठवाडा, चंद्रपूर, गडचिरोली इत्यादी काही काही. फक्त जरा मे महिना संपून दे, मग मात्र हॅशटॅग मान्सून स्पेशलमध्ये एस टी महामंडळाचा तडाखाच लावून देऊ. त्यासाठी तुम्ही सर्वजण तयार आहात की नाही? तयार आहात की नाही? मग काय करू लागात, काय करू लागात, आजच्या व्हिडिओला आवर्जून लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा भेट दिली असेल त्यांनी तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.